महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
रयत शिक्षण संस्था सातारा आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष, बळवंत कॉलेज VITA यांच्या संयुक्त विद्यमाने इंटरॅक्टिव्ह पॅनलचा प्रभावी वापर या विषयावर एकदिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन संस्थेच्या प्रांगणात करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर VS Shivankar यांनी करताना 21व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञान आणि शिक्षण क्षेत्रातील त्याच्या प्रभावावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थानी माधवराव दादा मोहिते, माजी अध्यक्ष, दक्षिण विभाग, रयत शिक्षण संस्था सातारा हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते कार्यशाळेचे उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख पाहुण्यांचा व कार्यशाळेसाठी आमंत्रित केलेल्या संसाधन व्यक्तींचा सन्मान करण्यात आलाय. यामध्ये अक्षय वाघमारे, भारत जाधव, वैभव कचरे, शुभम कुबल, आसिफ मंसुरी आणि हर्षवर्धन हिरोबा यांचा समावेश होता. त्यांनी अध्यापनात इंटरॅक्टिव्ह पॅनलचा प्रभावी वापर, नवोन्मेषी तंत्रज्ञान व शैक्षणिक साधनांच्या सर्जनशील उपयोगाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या दरम्यान प्राचार्य डॉक्टर RG Rathod, प्राचार्य डॉक्टर सौ UV Patil व प्रभारी प्राचार्य डॉक्टर BH Chavan यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. विशेष म्हणजे या कार्यशाळेत दक्षिण विभागातील विविध महाविद्यालयातील 291 प्राध्यापकांनी सहभाग नोंदवून विषयाबद्दल उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. कार्यशाळेच्या अध्यक्षीय समारोपात माधवरावदादा मोहिते यांनी शिक्षण क्षेत्रात झपाट्याने होत असलेल्या तांत्रिक परिवर्तनाबाबत भाष्य करत अध्यापन प्रक्रियेत नवोन्मेषी दृष्टिकोन स्वीकारण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाबद्दल प्राचार्य डॉक्टर शिवणकर यांनी IQAC समन्वयक प्राध्यापक राहुल पाटील, आयोजन सचिव प्राध्यापक नितीन जगताप, उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बोबडे, डॉक्टर राजकुमार मरे, प्राध्यापक राणी किर्दत, विष्णू मस्के तसेच प्राध्यापक अरविंद तपासे, प्राध्यापक दिनेश धोंगडे, प्राध्यापक प्रसाद गवळी, प्राध्यापक संकेत राठोड, डॉक्टर वनिता राऊत, डॉक्टर प्रियांका शिंदे, प्राध्यापक गिमवेकर, प्राध्यापक माने, प्राध्यापक धनेश गवारी, प्राध्यापक झुंजारराव कदम आणि डॉक्टर दादासाहेब खरात यांचं कौतुक केले. कार्यशाळेच्या आयोजनास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कार्यालयीन प्रमुख मासाळ आणि प्रशासकीय सेवकांचं मोलाचं सहकार्य लाभले. उपप्राचार्य डॉक्टर राजकुमार मरे यांनी आभार मानले. Laxman Patil, 7 Star News, Vita.